शनिवार रोजी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल सदरील सामाजिक संस्थेच्या वतीने मधुबन वृद्धाश्रम बडनेरा येथे मुक्तछंद उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. आपल्या समाजामध्ये अनेक असे घटक आहेत ज्यांच्या छंदांना, कलागुणांना एक योग्य व्यासपीठ नसल्यामुळे चालना मिळत नाही. त्याकरिता डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल सदरील सामाजिक संस्थेच्या वतीने ही संकल्पना मांडून मधुबन वृद्धाश्रम बडनेरा येथे मुक्तछंद उपक्रमाला चालना देण्यात आली. यामध्ये वृद्धाश्रमातील अनेक वृद्धांनी आपापले छंद, कलागुण मुक्तछंद उपक्रमाच्या माध्यमातून सर्वांसमोर सादर केलेत आणि त्या पुरेपूर असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर या कलागुणांना आणखी उच्च स्तरावर कसे पोहोचविता येईल, ज्यामध्ये कवी, बासुरी वाजविणारे, छायाचित्रकार तर उत्कृष्ट वक्ता आहेत. अशा अनेक कलागुणांनी सामावलेल्या या मंडळींना समोर नेण्याचे ध्येय डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन ऑफ रुरल ही संस्था करीत आहे. या उपक्रमामध्ये संस्थेचे सदस्यगण आणि विविध महाविद्यालयातील विद्यार्थी सुद्धा सामील झाले आणि आपापले छंद, कलागुण वृद्धांसोबत सादर केलेत आणि वृद्धाश्रमातील वृद्धांना अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था या दरम्यान करण्यात आली. सोबतच वृद्धाश्रमातील व्यवस्थापकगण, संस्थेचे स्थापक कार्यकारी सदस्यगण आणि विविध महाविद्यालयातील विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.